महाड तालुक्यातील रुपवली मधलीवाडी हे जेमतेम दीडशे लोकसंख्या असणारं गाव. गेल्या वीस वर्षांपासून या वाडीतील सत्तर कुटुंब एकत्रितपणे नवरात्र उत्सव साजरा करतात. घटस्थापनेच्या दिवशी दुर्गा मातेची मोठ्या भक्तिभावात प्रतिष्ठापना केली जाते. तसा नवरात्र उत्सव हा तरुणाईच्या आवडीचा सण. यामुळेच नवरात्र उत्सवात मधलीवाडीतील तरुण, वयोवृद्ध, महिला ह्या एकत्रित येऊन दुर्गा मातेच्या मंदिरात गरबा नृत्य करतात. नवरात्रीचे नऊ दिवस नऊ रंगांची वेशभूषा परिधान करण्यामध्ये तरुणाईला वेगळाच आनंद मिळतो. गावातील चाकरमानी देखील आपल्या कुलदैवताची, ग्रामदैवतेची पूजा अर्चना करण्यासाठी नवरात्र उत्सवात गावी येतात. यामुळे संपूर्ण मधलीवाडीत आनंदाचं वातावरण निर्माण होतं. नवरात्र उत्सवात गावातील ज्येष्ठ वारकरी संप्रदायातील मंडळी भजन, कीर्तन, अभंग गाऊन भक्तीचा संदेश देतात. तर तरुण तरुणी, बालके यांच्यासाठी संगीत खुर्ची, चमचा गोटी, डोंगर पाणी, गाण्यांचा भेंड्या, तळ्यात मळ्यात यासारखे पारंपरिक खेळ खेळतात. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन जय हनुमान क्रीडा मंडळ रुपवली मधलीवाडी यांच्यामार्फत करण्यात येतं. यासाठी अध्यक्ष संदीप सुंभे, उपाध्यक्ष धोंडीराम सुंभे, सचिव तेजस साळवी, खजिनदार रामचंद्र सुंभे, आधारस्तंभ नितीन साळवी यांच्यासह सहकारी प्रचंड मेहनत घेतात. यंदा जय हनुमान क्रीडा मंडळ रुपवली मधलीवाडी यांच्यामार्फत कोकणातील लोककला जपण्यासाठी, प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी शक्तीवाल्या गायिका तेजल पवार आणि पार्टी खेड रत्नागिरी, तर तुरेवाल्या गायिका सुप्रिया तरल आणि पार्टी खेड रत्नागिरी यांच्या डबलवारी सामन्याचं आयोजन करण्यात आलंय. हा कार्यक्रम पाहण्यासाठी महाड, पोलादपूर, माणगाव तालुक्यासह रायगड जिल्ह्यातील रसिकांनी एकच गर्दी केली. त्यामुळे रुपवली मधलीवाडी गजबजून गेली. या कार्यक्रमाला उद्योजक गोपाळ मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, वरंध विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत, उपविभाग प्रमुख नितीन साळवी, सरपंच पूनम सुंबे, इम्तियाज म्हामुणकर, पोलीस पाटील सुनील मालुसरे, अनंत सुंबे, महादेव बुदुडके, अनंत सुंबे, मारुती सुंबे, रमेश नाईलकर, मंगेश सुंबे आदी मान्यवर उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. माझे नाव रवीना धोंडीराम सुंबे. अ, कांगोरी गडाच्या पायथ्याशी वसलेलं आमचं हे छोटंसं रुपवली गाव. ह्या रुपवली गावामध्ये गेली पंधरा वर्षा नव नवरात्र उत्सव हा खूप आनंदाने, जल्लोषाने साजरा केला जातो आणि आम्ही त आम्ही तरुण मंडळ, वृद्ध स सर्वजण ह्या नवरात्र उत्सवामध्ये आनंदाने भाग घेतो. परत अ, आम्ही मुली अ, नवरात्र नवरात्रीच्या दिवशी नवनवीन साड्या नेसतो, अ, वेगवेगळे कार्यक्रम घेतो, अ, खेळ घेतो व आनंदाने हा उत्सव दरवर्षी आम्ही साजरा करतो. ज्येष्ठाने आणि वरिष्ठाने ही जी परंपरा चालू ठेवली आहे, तीच प- परंपरा आम्ही पुढे अ, सर्वजण चालू ठेवत राहू.
माझं नाव मंगेश जयराम सुंबे. मी ह्या गावात आज वीस वर्षे नवरात्र उत्सव साजरा करतो आहे. सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाने विश्वास ठेवून आज वीस वर्षे आली आम्ही हा कार्यक्रम पार पडतो आहे. कारण आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे. आज घटस्थापना आपल्या अख्ख्या महाराष्ट्रभर चालू आहेत, तरी त्याचं औचित्य साधून आम्ही आज नवरात्र उत्सव हा गेली वीस वर्षे साजरा करतो आहे.
माझे नाव कोंडराम गोपाळ सुंबे. मी ह्या गावचा ग्रामपंचायतीचा माजी सरपंच. आता हे आमचे मंडळ हनुमान मंडळ हे कमीत कमी पस्तीस ते चाळीस वर्षात स्थापन केलेलं आहे. त्याच्यानंतर आता हे मुलगा मुलं आले कर्तृत्व, तेव्हा त्यांनी हा नवरात्रीचा उत्सव चालू केला. कमीत कमी पंधरा ते सोळा वर्ष झाली. पण त्या उत्सवाच्या निमित्ताने आम्ही आमच्या मंडळातर्फे आमच्या दोन नाते त्यांचे सामने ठेवलेले आहेत. आता आमचे महत्त्वाचे आमदार नामदार झाले भरतशेठ गोगावले, विकास शेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे कार्यक्रम चालू करतो.